महायुतीचे उमेदवार अतुल भोसले यांच्या प्रचारासाठी आलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांच्या पिचवर जोरदार बॅटिंग केली. हवाओंका रुख बदल चुका है, देवेंद्र फडणवीस यांचा पृथ्वीराज चव्हाणांना सूचक इशारा. कराड दक्षिणचा फैसला झालाय, हवाओंका रुख बदल चुका है, असं सांगत कराड दक्षिणमध्ये महायुतीचाच उमेदवार विजयी होईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. पृथ्वीराज बाबा हे विधानसभेचे मटेरियलच नाही, ते इंटरनॅशनल मटेरियल असल्याची उपरोधिक टीका त्यांनी केली. महायुतीचे उमेदवार अतुल भोसले कोणत्याही पदावर नाहीत, तरी देखील रस्त्यासाठी 473 कोटी, 77 कोटींच्या पाण्याच्या योजना, छत्रपती शिवाजी स्टेडियमसाठी 96 कोटींचा निधी त्यांनी मंजूर करून आणला. आम्ही त्यांना सर्वतोपरी सहकार्य केलं. आमच्या पॅनलला कधी लकवाच मारत नाही. अतुलबाबांसाठी आमचा पॅनल नॉनस्टॉप आहे, परंतु पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी छत्रपती शिवाजी स्टेडियमसाठी फुटकी कवडी देखील आणली नसल्याचा आरोप यावेळी फडणवीस यांनी केला. पुणे कोल्हापूर महामार्गाच्या विस्तारीकरण आणि हायवेवरील पुलासाठी केंद्र सरकारनं एकत्रित निधी दिलाय, परंतु हायवेवर चार पदरी पूल आम्ही मंजूर केल्याचं पृथ्वीराज चव्हाण सांगतात. काही झालं तरी माझ्यामुळे झाल्याचं सांगून श्रेय घेण्याची त्यांची प्रवृत्ती असल्याची टीकाही देवेंद्र फडणवीस यांनी केली. जो काम करतो त्याला जनता श्रेय देत असते, मागायची गरज नसते, असेही फडणवीस म्हणाले. महाविकास आघाडीवर टीका करताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की, महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, परंतु काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने ही योजना फसवी आहे, पैसे मिळणारच नाही, हा राजकीय जुमला असल्याची टीका केली. तसंच कोर्टात धाव घेतली. तेच सावत्र भाऊ आज मतं मागण्यासाठी मार्केटमध्ये फिरत आहेत, असा टोला फडणवीसांनी लगावला. कराड दक्षिणचा फैसला झालाय, असे सांगत देवेंद्र फडणवीस यांनी कराडमधील अतुल भोसले यांच्या प्रचारार्थ सभा गाजवली. Santosh Kadam, SK crime news, Karad.
ह्यांना आणायला लागल्यात की माझी बदनामी करायसाठी यांनी चार एजन्सी आणलेल्या आहेत. तुम्ही स्वतःला मोठे नेते समजता, मग माजी मुख्यमंत्र्यांच्या प्रचाराला माजी राज्यमंत्री जातात का? हा माझा सामान्य माणसाचा प्रश्न आहे की तुम्ही माजी मुख्यमंत्री आहे, माजी मुख्यमंत्रींच्या प्रचाराला माजी राज्यमंत्री, तरी सुद्धा अडचण वाटते म्हणून दुसरा माजी राज्यमंत्री. माजी मुख्यमंत्र्यांनी दुसऱ्याकडे जायचं का माजी राज्यमंत्री बोलवायचे? हा प्रश्न माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला आपल्याला इथं कार्यक्रमाच्या निमित्तानं विचारायचा आहे. आज तुम्ही वक्ते म्हणून कोणाला आणता? तर सुषमाताई अंधारेंना साहेब बोलवायची वेळ इथं आली की सुषमाताई अंधारेंना बोलवलं की पृथ्वीराज चव्हाण साहेब किती मोठे आहेत हे सुषमाताई अंधारेंनी सांगा. म्हणजे बघा काय पातळीवर तुम्ही राजकारण नेता. तुम्ही कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टवर टीका करताय. निवडणूक कुठली आहे? विधानसभेची निवडणूक आहे. मागणी आम्ही काय करतोय? 2019 सालापासून 2024 सालापर्यंत तुम्ही काय विकास कामं केली सांगा, आम्ही काय विकास कामं केली हे आम्ही सांगतो. तुम्ही 2014 सालचं विकास काम सांगतात, लोकांनी मतं दिली 2014 साली, लोकांनी मतं दिली 2019 साली. तुम्ही 10 वर्षापूर्वीचं काम 2024च्या निवडणुकीमध्ये सांगताय. याच्यातूनच तुम्हाला आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे असं मी समजतो. आणि तुम्हाला कुठले प्रकल्प जर का विचारले तर साहेब प्रकल्प कुठले सांगतात की आमच्या नेत्यांच्या माध्यमातून नॅशनल हायवेचा ब्रिज झाला. साहेब मला सांगा, माझा अभ्यास कमी असेल, साहेब नॅशनल हायवेचा ब्रिज विरोधी पक्षाचा आमदार करू शकतो का? मला माहिती द्या साहेब, मला साहेबांनी सांगू दे की नॅशनल हायवेचा पूल हा विरोधी पक्षाचा आमदार करू शकतो. आणि साहेब पुरावा म्हणून काय दिलंय माहित आहे? डिअर मिस्टर गडकरी, आणि खाली पत्र लिहिलंय की इथं पूल व्हावा. साहेब असं डिअर देवेंद्रजी दादा म्हणून तुम्हाला कोणी पत्र लिहिलं तर साहेब काम होतं का? साहेब मला सांगा तुम्ही, अशा पद्धतीने होतं का काम? मला सांगा, मला तुम्ही एक सांगा, गावामध्ये शांतता कमिटीची मीटिंग घेतो, बोलवतो ना आपण सगळ्यांना, बोलवतो का नाही? तसं ह्यांना साहेब कुठल्या तर बैठकीला बोलवलं, यांनी फोटो काढले आणि ते दाखवतात की आम्हाला नॅशनल हायवेच्या मीटिंगला बोलवलं, त्यामुळे आमच्यामुळे पूल झाला, 14 लेनिंग पूल आमच्यामुळे झाला. मला कळत नाही की तुम्ही स्वतःची कामं सांगू शकत नाही, स्वतःच्या 10 वर्षातली सांगा, ज्या काळामध्ये केंद्रामध्ये सत्तेमध्ये तुम्ही होता, तुम्ही मुख्यमंत्री असतानाची कामं सांगा, तुम्ही 10 वर्ष आमदार असतानाची कामं सांगा, तुम्ही एकही काम सांगू शकत नाही. आणि साहेब आता मी आदरणीय आमचे पिताश्री सुरेश बाबांना विनंती करतो की सुरेश बाबा तुम्ही पृथ्वीराज चव्हाण साहेबांना कृष्णा कारखान्याचा शेअर द्या. ते कारखान्यावर टीका करतात, त्यांना निवडणूक लढवू दे कारखान्याची. मी त्यांना आव्हान केलं की कारखान्यावर कशाला टीका करतात, काय संबंध आहे का, काय संबंध आहे का? आणि साहेब विशेष त्यांच्या व्यासपीठावर माझ्यावर खालच्या पातळीवरची जे जे लोक टीका करतात ते सगळे आमचे लाभार्थी आहेत. त्या सगळ्यांना आम्ही फायदा करून दिलेला आहे, एकूण एक माणसाला फायदा करून दिलेला आहे. त्यांचा जो मुख्य सल्लागार आहे, मलकापूरचा मुख्य सल्लागार, त्यांची कन्या देखील डेंटल कॉलेजचं शिक्षण आपल्याकडेच घेतलेलं, आपल्याकडे शिक्षण घेतलेलं. त्यांचा वडगावचा जो मेन नेता आहे त्यांच्या चिरंजीवाचा 3 महिन्यापूर्वी ऍक्सिडेंट झाला होता, ते देखील आपल्याकडेच ऍडमिट होते. आणि साहेब विशेष म्हणजे सगळी सवलत देऊन टाकली बरं, आपण काही पैसे बिशे घेतले, 100% सवलत देऊन टाकली.